नमस्कार, मी केरन मार्गदर्शक राकेश पाटील. आज आपण करंजवडे येथे ऊस पिकामध्ये आहोत. तर जाणून घेऊया या शेतकऱ्यांना या ऊस पिकामध्ये काय बदल वाटला. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव?
माझं पूर्ण नाव अशोक सदाशिव पाटील, राहणार करंजवडे.
अच्छा, तालुका?
तालुका वाळवा, जिल्हा
अच्छा साहेब, तुम्ही ह्या ऊस पिकाला कोणती व्हरायटी आहे आम्हाला सांगा आणि किती क्षेत्र आहे?
क्षेत्र आपलं 20 गुंठ आहे. केरन आपण टेक्नॉलॉजी.
केरन टेक्नॉलॉजी वापरली हे 20 गुंठे क्षेत्रासाठी. व्हरायटी कोणती आहे ही?
ही 86032.
अच्छा, कोणाच्या माध्यमातून वापरली?
ही सुनील पाटील.
हे सुनील पाटील साहेब आहेत आटक्याचे, यांच्या माध्यमातून यांनी टेक्नॉलॉजी वापरली. काय बदल वाटला आपल्याला साहेब?
बदल म्हणजे रानात रान भुसभुशीत म्हणा किंवा कोंबाची जाडी.
दाखवा ना आम्हाला काय म्हणजे तुम्हाला बदल वाटला ते.
ही कोंबाची जाडी आपली आहे.
अच्छा, इथं बघा.
दीड महिन्याच्या.
किती दिवस झाले असं पान शेवटचं दारास किती महिने झाले तर त्याला?
याला आता 1.5 महिन्याच्या आसपास.
1.5 महिने. आणि काय वाटतं तुम्हाला फुटवा वगैरे?
फुटवा वगैरे चांगला आहे.
दाखवा ना इथं आहे.
बघा फुटवा, एक, दोन, तीन, पाच, पाच, सहा आता आहेत, सात, आठ, चार.
पाच सहा फुटवा. फुटवा स्ट्रॉंग आहे. इथं बघताय की कशा पद्धतीने फुटवा आहे आणि पानाची आत्ताच रुंदी वगैरे चांगले आहे, जाडी चांगले आहे.
जाडी वगैरे.
ओके, मी केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला बदल वाटतोय?
100%.
हे तुमची फक्त आळवणी झाली ना आता?
आळवणी झाली, आळवणी.
अजून फवारणी बाकी आहे.
फवारणी बाकी.
आज रोजी किती दिवस झाले उसाला?
ही एक महिना 10 दिवस झाले.
एक महिना 10 दिवस. पूर्णपणे तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे, समाधान.
धन्यवाद साहेब.